राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींच्या इंटरव्ह्यू नंतर मातोश्रीमध्ये बर्नॉनचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये हो वाढलेला आहे छातीच्या गोळ्या एकदा घेतल्या जात होत्या का दोनदा घेतल्या जात आहे महाविकास आघाडीचं सरकार कस चालायचं उद्धव ठाकरे राज्याचे प्रमुख म्हणून फक्त आपले हिशोब कसे चुकते करण्यासाठी ते पद वापरायचे या सगळ्याची सत्य बाजू हे ये एकनाथ शिंदे साहेब आपल्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून समोर येत आहे आता यावर बोलत असताना सकाळी संजय राजाराम नाही मुख्यमंत्रीचा निर्णय हा सरकारचा निर्णय असतो म्हणजे हातभर फाटल्यानंतर आता तुम्हाला निर्णय सरकारचा निर्णय वाटतो काय हिंमत होत नाही हे ना सांगायला की उद्धव ठाकरेनी विरोधकांवर चुकीच्या केसेस टाका त्यांच्यावर चुकीचे केसेस कलम लावून त्यांना अटक करा अशा पद्धतीचे आदेश द्यायचे हा हिमत सांगून टाका गिरीश महाजन साहेब असतील प्रवीण दरेकर साहेब असतील प्रसाद लाडजी असतील आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सगळ्या आपल्या राजकीय प्रतिस्पर्धेच्या विरोधकांच्या कुठल्या पद्धतीने खोटे केसेस टाकून त्यांना अटक करायची हेच उद्धव ठाकरे सरकारचं चोवीस तास काम असायचं उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष विरोधकांबरोबर वर हिशोब चुकते करण्याच्या पलीकडे त्याच्या मुलांनी बॉलिवूड मध्ये पार्ट्या करण्याच्या पलीकडे आणि वैभव चेंबर्स मध्ये भ्रष्टाचार करण्याच्या पलीकडे बैठका पैसे कमवण्याचे बैठका घेण्याच्या पलीकडे काही के का पली केलेलं का नाही ना ना। म्हणे देवेंद्र दे दे फडणवीस साहेबांवर फोन टॅपिंगचा आरोप होता रश्मी शुक्ला मॅडम आणि या संदर्भात खोटे गुन्हे कसे करायचे कसे आपल्या विरोधकांना फसवायचं खोटे गुन्हे कसे तयार करायचे यावर खरं म्हटलं तर उद्धव ठाकरे पीएचडी केली पाहिजे कारण ना। का कुठलीही चूक नसताना त्या गुन्ह्यामध्ये काही आपलं नाव नसताना मुद्दा आमच्या फडणवीस साहेबांचं नाव आणायचं आणि मग त्यांच्यावर खोटे गुन्हे करून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करायचा फडणवीस साहेबांना अटक करण्याची हिंमत केलीच असती तर मग उद्धव ठाकरे पण मातोश्रीच्या बाहेर कसे निघाले असते हे आम्ही पाहिलं बद्दल तुम्ही बोलत असाल तर मग आम्ही पण ऐकलंय मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावरून रश्मी ठाकरे यांनी दोन तीन आयटीची पीची मुलं बसून ठेवलेली मातोश्रीमध्ये मा कम्प्युटर हॅकिंगवाले आणि असंख्य विरोधकांचे फोन हॅक हे रश्मी ठाकरेंच्या आदेशावरून व्हायचे असं आम्ही ऐकलेलं म्हणून उगाच आमच्या फडणवीस साहेबांवर आणि अन्य नेत्यांवर झडी फोडण्यापेक्षा तुझ्या पहिल्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या मालकींना आवर हे हॅकिंगचे जे काही प्रकार तेव्हा मातोश्रीच्या माध्यमातून चालायचे त्याचे आमच्याकडे काही पुरावे आहेत की मुलं पण बोलण्यासाठी तयार आहेत किती पगार दिला हॅकिंग कुठ कुठल्या कुठल्या विरोधकांचे व्हॉट्सअप चे चॅट हॅक करण्याचे त्या लोकांना आदेश दिलेले मग आम्ही पण काही आकडे सांगू माहिती सांगू त्याच मुलांच्या तोंडाने आणि मग अगं तुझ्या आणि मालकीला तोल दाखवण्याची अगर जागा राहिली नाही तर मग तू झोबाड उघडू नको एवढं संजय राऊत असं म्हणत की फडणवीस गिरीश महाजन दरेकर शेलार लाल हे लोक अनटचेबल आहेत कायद्याच्या दृष्टीने जर त्यांनी काही अपराध केले असतील आर्थिक गुन्हे केले असतील इतर काही अपराध केले असतील तर त्यांना कायदा हात लावू शकत नाही का ते काही कायद्याच्या वर आहेत का या देशात प्रधानमंत्री आणि राज्यपालांवर सुद्धा कारवाई झालेली आहे एक लक्षात घ्या ज्यांनी काही गुन्हा केला नाही त्यांच्यावर तुम्ही खोटे केसेस टाकत असाल ना तर मग त्यांना हात लावण्याचा अधिकार तुम्हाला नाही मग भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा तांडव करतो हे तुला आणि तुझ्या मालकाला कळलं असतात आमच्या नेत्यांच्या आरोप आहेत आमचे प्रवीण दरेकर साहेब वर्ष मुंबई बँक अतिशय यशस्वी पद्धतीने चालवतात का। त्याच्या स्वतःचा भाऊ सुनील राऊत जो आमदार आहे तो त्या मुंबई बँकेच्या पॅनलवर आहे मग तुझ्या भावाला विचार ना प्रवीण दरेकर काय करतात वरती बसून म्हणून उगा झवाड उघडून आमच्या नेत्यांवर तू बोलत असशील ना तर मग त्याचा सामना करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सक्षम आहे तू फक्त पोलीस संरक्षण मध्ये फरतोस म्हणून सगळ्या जागेवर आहे ते पण आमच्या सरकारने दिलेलं नाही तर तुझी किती हातभर फाटते ना याची दहा उदाहरणं माझ्यासमोर आहे और और फोन टॅपिंग प्रकरणात फडणवीसांवर बोलताना संजय राऊत बनतायत विरोधकांचे फोन अत्यंत बेकायदेशीरपणे चोरून ऐकण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांचा पाळत सुद्धा ठेव जसं मी आता सांगितलं आम्हाला काय माहिती दिली आहे की रश्मी ठाकरेंच्या माध्यमातून मातोश्रीमध्ये दोन तीन हॅकर बसवले गेलेले आणि ते विरोधकांचे फोन व्हॉट्सअप चॅट असो अन्य फोनचे हॅकिंगचे प्रकार तिथे सुरू व्हायचे आणि त्यासाठी त्याला मोठा पगार पण दिला जायचा मग हे सांगण्याच्या बाबतीमध्ये माहिती द्यायची त्या मुलांना समोर बसवायचं बसवायचो ते बोलायला तयार आहे कशा कुठून कुठे वहिनी त्यांना येऊन त्याला किती पगार द्यायचा कुठल्या कुठल्या विरोधकांची फोन हॅक करण्यासाठी त्यांना आदेश होते म्हणून उभा आमच्या फडणवीस साहेबांवर आणि नेत्यांवर उघा खोटे मोठे आरोप करू नका त्या केस मध्ये काय दम नाही रश्मी शुक्ला मॅडम आज एका जबाबदार पदावर आहे म्हणून तुझ्या तीन तीनपाट व्यक्तीला माणसा माणसांकडून काही वक्तव्य केलं तर ते त्याला कोणी किंमत देत नाही हे दरपोक लोक आहेत स्वतःची अटक टाळण्यासाठी त्यांनी पक्ष बोलले असंही संजय राऊत म्हणतात दरपोक कोण आहे हे तू तु तुझ्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जाऊन बघ स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी श्रीधर पाटणकर ह्याला भ्रष्टाचाराचा आरोप ह्याच्यावर आवर आहे तो कधीही अटक होऊ शकतो आणि मग त्याला वाचवण्यासाठी थांबा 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 मी भाजपमध्ये येतो मी मुख्यमंत्र्यांचा राजीनामा देतो असं कोण सांगायला गेला दिल्लीमध्ये तेव्हा तो तुझ्या माझ्या मुख्यमंत्री होता ना काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुमच्या बरोबर होती तेव्हा मग त्या लोकांना फसून फक्त आपल्या स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी कोण लोकांना घालण्यासाठी दिल्लीला गेलेला हे त्याला उत्तर दे मग ढलको कोण आहेत नको केंद्रात शंभर टक्के सरकार बदलणार आहे हे मी अत्यंत जबाबदारी बोलतो असं संजय राऊत म्हणतो संजय राऊत शंभर टक्के जेलमध्ये जाणार आहे हे मी फार जबाबदाऱ्यांनी सांगतोय कारण का हे शंभर टक्केला किती किंमत आहे हे आतापर्यंत हे सरकार आल्यानंतर आम्ही पाहिलं आहे पहिलं आमचं महायुतीचं सरकार संजय राजाराम राऊतच्या अनुसार फेब्रुवारीमध्ये पडणार होतं नंतर मार्चमध्ये पडणार होतं नंतर डिसेंबर मध्ये पडणार होतं आता हे अडीच वर्ष आमच्या सरकारला होणार आहे सरकार तर पडलं नाही म्हणून ह्याच्या शंभर टक्क्याला किती महत्व आहे हे महाराष्ट्राच्या देशाला जनतेला माहिती आहे पण माझे शंभर टक्के का हा संजय राजाराम राऊत खरी फोडण्यासाठी लवकरात जेल जेलमध्ये जाईल हे किती खरं होतं हे येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल संजय राऊत यांनी नारायण राणे यांच्यावर टीका केलेली आहे त्यांचा आता वय झाला आहे ते आता जे टोप गलत आहे त्या टोपाचे केस देखील पिकले आहेत एवढं त्यांचं वय झालंय त्यांनी आम्हाला दादागिरी सांगू नका कोकणच्या मातीत तुमचा तीन वेळा पराभव केला असं संजय राऊत वय तर तुझ्या मालकात आहे तो कधी वरती जातो ह्याची वाट आम्ही पण पाहतोय एक पाय अजूनपर्यंत कबर मध्ये गेलेला आहे कधी छाती पकडून कुठल्या तरी सभेमध्ये कोसळेल ह्याची आम्ही वाट पाहतोय आणि दादागिरीची भाषा ही संजय राजा राऊतला चांगली माहिती आहे कारण राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि सामन्याच्या बाहेर जेव्हा सभा होणार होती तेव्हा हा संजय राऊत संजय राजाराम राऊत सामन्याच्या त्याच्या ऑफिसच्या बाथरूम मध्ये कुलूप लावून बसलेला चार तास आणि आतमधून राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेला बोलून घेतलं की के माझी त्याचीच झाली आहे मला बाहेर येता येत नाही कधी फटके पडतील मला वाचवायला या सांगणारा हा संजय राऊत आहे म्हणून कोंडाने गाडा दादागिरी आणि हे मोठे मोठे भाषा निघणं हे हास्यस्पद आहे कधीतरी पोलिसांचा फौज फाडा वाढू मग त्याच्या बंगल्याच्या बाथरूमच्या पण बाहेर निघणार नाही आहे डरपो काय माणूस अजित पवार यांनी संदीपान भुमरेंवर दारूची दुकानं उघडल्याचा आरोप केला होता त्यावरून चंद्रकांत खैरे यांनी टीका के केली काय मी तो आरोप ऐकला नाही त्यावर कसं बोलू चंद्रपुरात निवडणूक केंद्राबाहेर लावलेल्या पत्रिकेत धानोरकरांच्या नावापुढे कॅन्सरचा शिक्का चुकीनं मारला गेला होता असं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं दिलं काय चांगलं त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली जर निवडणूक आयोगाने आपली भूमिका स्पष्ट केली म्हणजे निवडणूक आयोगाच्या कामाची पद्धत अतिशय पारदर्शक आहे सिद्ध टीएमसी हो पक्षाचे खासदार अभिषेक बॅनर्जी यांच्या घराची रेखी करणाऱ्या अटक केली आहे माईनमधून ती अटक झाली आहे आणि राजाराम रेगे हो असं त्याचं नाव आहे आणि आपल्या आता वेंगुल्यामध्ये वेंगुल्यामधील आहे राजाराम रेगे ही तीच व्यक्ती जी सोवीस अकराच्या यांचं नाव समोर आलं होतं ज्यांनी वाटतं अशा पद्धतीच्या कुठल्याही संशय व्यक्तीची चौकशी झाली पाहिजे अगर कोणी अतिरेकी कुठलाही संबंध असलेला अगर कोणावर संशय असेल तर मला वाटतं आमच्या महाराष्ट्र पोलीस आणि ती एजन्सी योग्य पद्धतीने कारवाई करणार त्याला काय सोडणार नाही भाजपने निवडणुकीपूर्वीच खातं उघडलं गुजरात मध्ये अनुद्याची बाब निश्चित पद्धती खाचं उघडणं म्हणजे आम्ही आता फक्त चारशो बारेट अजून जिंकायचे ते आम्ही निश्चित जिंकू म्हणजे आमची विजयाची घोडदोड हे सुरतपासून सुरू झालेले आहे आणि देशभरामध्ये दे, मोदीजींना मिळालेले समर्थन म्हणजे तुम्ही विचार करा किती चांगले सुरुवात आहे काँग्रेसचा बिनविरोध का जिंकून ना आला नाही अनडी आला पक्षाचं काय जिंकून आलं भाजपचाच का निवडून आला कारण का आता है। ए, एक संदेश आहे की हा देश मोदीजींच्या बाजूने उभा आहे आणि ती सुरुवात सुरतपासून झाली आहे